नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या, अगदी ताज्या विषयावर बोलणार आहोत.
हो, नमस्कार.
महाराष्ट्रातल्या आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकार काहीतरी नवीन आणू पाहत आहे असं दिसतंय. विधानसभेत नुकतंच एक विधेयक मांडलं गेलंय.
हो, विधानसभा विधेयक क्रमांक 72/2025. यात ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी काही मोठ्या गोष्टी प्रस्तावित आहेत.
आणि हे महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे अनेकांना उतारवयात अडचणी येतात. तर योग्य माहिती मिळाली तर खूप मदत होते.
अगदी. तर आज आपण जरा सोप्या भाषेत समजून घेऊया की काय आहे नक्की या प्रस्तावात.
बरोबर. अशाच अपडेटसाठी MahaYojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशी माहिती मिळत राहील. चला सुरुवात करूया.
हो.
तर पहिला प्रश्न, अगदी बेसिक. ह्या विधेयकानुसार नक्की ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हणायचं? वय काय ठरवलंय?
या विधेयकाच्या प्रस्तावानुसार महाराष्ट्रातला कुणीही नागरिक, म्हणजे पुरुष असो किंवा महिला, ज्यांचं वय 65 वर्ष किंवा त्याहून जास्त आहे.
65 वर्ष.
हो, त्यांना ज्येष्ठ नागरिक असं म्हटलं जाईल.
ओके.
म्हणजे 65+ वय असलेले यासाठी पात्र ठरतील.
आता पैशांचा मुद्दा. काही आर्थिक मदत वगैरे आहे का यात?
हो, आहे ना. एक मोठी गोष्ट आहे यात. म्हणजे पात्र ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 7,000 रुपये.
7,000?
हो, 7,000 रुपये आर्थिक मदत, म्हणजे एक प्रकारचं मानधन म्हणा हवं तर, ते देण्याचा प्रस्ताव आहे.
बापरे, 7,000 दरमहा म्हणजे मोठा आधार होईल अनेकांना.
नक्कीच.
पण पैशांपेक्षाही जास्त काळजी असते ती आरोग्याची. आजारपणात खर्च खूप होतो, त्याबद्दल काय विचार आहे?
बरोबर आहे. आरोग्याचा मुद्दा महत्वाचा आहेच. तर या विधेयकात असं म्हटलंय की ज्येष्ठ नागरिकांना शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयांमध्ये 5 लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य सेवा मिळावी असा प्रस्ताव आहे.
ओके. 5 लाखांपर्यंत म्हणजे मोठा दिलासा म्हणायचा.
हो, नक्कीच.
अच्छा, आता काही जणांना फिरायची आवड असते निवृत्तीनंतर, देवदर्शन, पर्यटन स्थळं, त्यांच्यासाठी काही विचार केलात?
हो, त्याचाही विचार दिसतोय. म्हणजे असं प्रस्तावित आहे की ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी, म्हणजे आपल्या राज्यातल्या तीर्थस्थळांना किंवा पर्यटन स्थळांना भेट द्यायला 15,000 रुपयांपर्यंत अनुदान मिळावं.
हां. अरे वा, 15,000 रुपये फिरण्यासाठी अनुदान, छान आहे हे.
हो, थोडा बदल म्हणून.
आणि ज्यांना कोणी नाहीये, म्हणजे सांभाळायला कोणी नाही, निराधार आहेत, अशांचं काय?
हो, ही पण एक गंभीर बाजू आहे. तर अशा निराधार ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची आणि जेवणाची सोय शासन करेल असा प्रस्ताव आहे.
म्हणजे सरकार जबाबदारी घेणार?
हो, आणि त्यांच्या अडचणी ऐकायला, तक्रार करायला एक टोल फ्री हेल्पलाइन नंबर सुरू करायचा पण विचार आहे.
हे सगळं खूपच सकारात्मक वाटतंय, पण मला सांगा, हे नव्याने का आणायला लागतंय? म्हणजे सध्या काहीच योजना नाहीत का?
आहेत ना, म्हणजे असं नाही की काहीच नाही. केंद्र सरकारच्या पण आहेत, राज्याच्या पण आहेत. उदाहरणार्थ रेल्वे आणि ST प्रवासात सवलत मिळतेच आहे ज्येष्ठांना.
हो, ती तर आहे.
हो, पण काय आहे की एकतर ज्येष्ठांची संख्या वाढतीये, अनेकांची आर्थिक परिस्थिती चांगली नाहीये, आरोग्याचे प्रश्न आहेत, काही जण अगदी एकटे आहेत. तर सध्याच्या योजना पुरेशा वाटत नसतील किंवा त्या अधिक व्यापक स्वरूपात कायदेशीर हक्कांसारख्या देण्यासाठी हा प्रस्ताव डॉ. राहुल पाटील यांनी मांडला आहे.
अच्छा, म्हणजे सध्याच्या योजनांना अजून बळ देण्याचं आणि काही नवीन गोष्टी जोडण्याचा हा प्रयत्न आहे.
अगदी. आणि याचा खर्च राज्याच्या निधीतून करायचा विचार आहे.
ठीक आहे. आता हे सगळं ऐकून लोकांच्या मनात खूप अपेक्षा आल्या असतील. तर ऐकणाऱ्यांसाठी काही महत्त्वाचे सल्ले काय असतील?
हो, नक्कीच. कारण उत्साह असला तरी काही गोष्टी स्पष्ट हव्यात.
बरोबर.
पहिली गोष्ट, पात्रता नीट लक्षात घ्या. वय 65 वर्ष किंवा जास्त.
65+. ओके.
दुसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे अजून फक्त एक विधेयक आहे, म्हणजे प्रस्ताव आहे, कायदा नाही.
हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
हो, याला अजून विधानसभेत, विधानपरिषदेत मंजुरी मिळायची आहे, मग शासन निर्णय म्हणजे GR निघेल आणि मग योजना लागू होईल. तर यात वेळ जाऊ शकतो.
म्हणजे लगेच उद्यापासून मिळेल असं नाही.
अजिबात नाही. तिसरी गोष्ट, नक्की काय अटी असतील, अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय लागतील, हे सगळं GR आल्यावरच कळेल.
अच्छा, GRची वाट बघावी लागेल.
हो, तोपर्यंत कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहितीची वाट बघा आणि अशा अधिकृत माहितीसाठी, GR अपडेटसाठी तुम्ही MahaYojanaच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली असेल.
नक्कीच. आणि चौथी गोष्ट?
चौथी म्हणजे ही नवीन योजना जेव्हा येईल तेव्हा येईल, पण तोपर्यंत ज्या सध्याच्या योजना आहेत, म्हणजे ST सवलत, रेल्वे सवलत, त्यांचा लाभ नक्की घ्या, थांबू नका.
बरोबर, म्हणजे जे हातात आहे ते सोडू नका. हे सल्ले खरंच उपयोगी आहेत, कारण फक्त घोषणा ऐकून अपेक्षा वाढतात.
हो ना, म्हणून वास्तव समजून घेणं महत्वाचं आहे.
तर एकंदरीत हे विधेयक मंजूर झालं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी खरंच खूप फायद्याचं ठरू शकतं.
हो, निश्चितच. पण त्याचं यश अवलंबून असेल की यासाठी सरकार निधी कसा आणि किती उपलब्ध करतं आणि याची अंमलबजावणी किती प्रभावीपणे होते.
अंमलबजावणी हा कळीचा मुद्दा असतो नेहमीच. योजना चांगली असून उपयोग नाही, ती पोहोचायला पाहिजे.
अगदी, ती खऱ्या गरजूंपर्यंत पोचते का हे पाहणं महत्वाचं ठरेल.
बरोबर. पण योग्य माहिती आणि जागरूकता असेल तर नागरिक पाठपुरावा करू शकतात.
हो, आणि म्हणूनच MahaYojanaसारखे चॅनल महत्वाचे ठरतात, जे अशी माहिती लोकांपर्यंत पोहोचवतात. तर अशाच माहितीसाठी आणि या विधेयकाच्या पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की अशा योजना येतात, पण त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यात अनेक वर्ष लागतात कधीकधी.
काय?
ही प्रक्रिया अजून सोपी आणि वेगवान कशी करता येईल याचा विचार व्हायला हवा, नाही का?
अगदी बरोबर मुद्दा मांडला. प्रशासकीय पातळीवर आणि सामाजिक जाणीवेतून यावर विचार व्हायला हवा.
चला, याच विचारासोबत आजची चर्चा इथेच थांबूया. तुम्हाला सरकारी योजना, अर्ज प्रक्रिया किंवा आजच्या विषयाबद्दल काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. MahaYojana तुम्हाला मदत करेल. धन्यवाद.
धन्यवाद.